गाजलेली कविता आहे. मुलगी जेव्हा लग्न करून सासरी जाते त्यावेळेसची वडिलाची व्यथा मांडणारी ही कविता तुमच्यासमोर सादर करतो. कवितेचं शीर्षक आहे लेक. लेक जाई सासराले घर बापाचं सोडून, लेक जाई सासराले घर बापाचं सोडून, गळी मायेच्या रे दुःख हुंदका दाटून, गळी मायेच्या रे दुःख हुंदका दाटून. डोई बाशिंग बाशिंग बंद प्रेमाचा बांधला, डोई बाशिंग बाशिंग बंद प्रेमाचा बांधून, माय आभाळाचे डोळे आले पाण्याने भरून, माय आभाळाचे डोळे आले पाण्याने भरून. लेक चालली चालली नव संसार सजाया, लेक चालली चालली नव संसार सजाया, कष्ट बापाचा पाहून तिची थरारली काया, कष्ट बापाचा पाहून तिची थरारली काया. बोल बापाचे लेकीला, बोल बापाचे लेकीला, पोरी नांद ग सुखान, बोल बापाचे लेकीला, पोरी नांद ग सुखान, तुझ्या सासू सासराले माय बापावानी मान, तुझ्या सासू सासराले माय बापावानी मान. डोळी बापाच्या गोटल रूप लेकीच इवल, डोळी बापाच्या गोटल रूप लेकीच इवल, आस आसव गिळून पडे सासरी पाऊल, आस आसव गिळून पडे सासरी पाऊल, पडे सासरी पाऊल. धन्यवाद.